आई किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे झणझणीत असा टोमॅटोचा ठेचा. तर इथे आहे ना तवा घेतलेला आहे आणि दहा ते पंधरा मिरच्या आहेत, हिरव्या मिरच्या आहेत. आणि तुमच्याकडे जेवढ्या तिखट असतील तर तुम्हाला तिखट पाहिजे तर तिखट घ्या, नाही तर तिखट नाही घेतलं तरी चालेल. मी इथे आहे ना तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्यांना आहे ना जेवढं डाग आपण पारू मिरच्यांना तेवढा हा टोमॅटोचा ठेचा आहे ना टेस्टी होणार. इथे पहा एक दोन सेकंडमध्ये पूर्णपणे डाग पडतात, कारण हा ठेचा आहे ना एक नंबर लागतो. आणि तुम्ही एक भाकरी खाणार नाही तर दोन भाकरी खाणार. आजारी असलं कोण तोंडाला चव नसली तरी यांनी भरपूर अशी चव येते आणि एक मिनिटाचा हा ठेचा टेस्टी होतो. इथे पहा असं डाग पडतायत. आता इथे आहे ना ठेचा आहे म्हणून मग भरपूर अशी लसूण घ्यायची. इथे लसूण घेतलेले आहे, ह्याच्यावरच आपण आता इथे जिरं टाकायचं आहे. जिरं इथे एक चमचा टाकलेला आहे आणि लसूण पण आहे ना दहा ते पंधरा लसणीच्या पाकळ्या आहेत, छान अशा सोलून घ्यायच्या. आणि आपण इथं तेल नाही टाकलेलं आहे, न तेल टाकताना आहे ना छान इथं मिरच्या अशा बघा पूर्ण डाग येईपर्यंत भाजून घ्यायचे. कारण आहे ना जेवढे आपण इथे पहा मिरच्यांना असं डाग आला ना नंतरच ठेचा टेस्टी होतो. तर माझी रेसिपी बघा, तुम्हाला छान वाटली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथे पहा मिरच्यांना पूर्णपणे डाग आलेला आहे. तर इथे आहे ना आपण एक चमचा तेल टाकायचं. इथे एक चमचा तेल टाकलेला आहे आणि तेलावर आहे ना छान असं भाजून घ्यायचं आणि मध्ये गॅसवरच भाजून घ्यायचं, नाहीतर हा ठेचा आहे ना टोमॅटोचा ठेचा आहे, याला टोमॅटोला आहे ना लवकर पाणी सुटतो आणि खायला पण टेस्टी नाही होत. इथे पूर्णपणे मिरच्यांना डाग आलेला आहे. तर इथे मी दोन ते तीन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत आणि कट बघा कसं केलेले, मोठे पीसेस केलेले आहेत. चवीनुसार मीठ टाकायचा आणि इथे तव्यावर छान असं परतून घ्यायचं. नक्की तुम्ही अशी माझ्या पद्धतीने बनवलं ना टोमॅटोचा ठेचा खूप टेस्टी होतो.
इथे पहा टोमॅटोचं पण एकदम पाणी होत आलेलं आहे. इथे काय करायचं, छान असं तेलावर परतून घेतलेलं आहे टोमॅटो, लसूण आणि जिरं पण टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, हे टाकलेलं आहे. आता आहे ना इथे कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकायचं पण हे पूर्णपणे कोथिंबीरचं डेट असतात ना ते पण टाकायचं. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची याच्यावर. आता कोथिंबीर टाकल्यानंतर पण हे परतून घ्यायचं तव्यावर. आता इथे काय करायचं, आपण गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर आहे ना असं लसूण कुटायचा तुमच्याकडे असला तर घ्या, नाहीतर आपला ग्लास तांब्या वगैरे घ्यायचं. असं छान असं पहा तवा थंड झाल्यानंतर आहे ना किचन ओट्यावरून खाली ठेवायचं. एक कॉटनच्या कपड्याने तव्याला असं घ्यायचं, पकडायचं आणि असं छान असं टेचून घ्यायचं. इथे ते खूप गरम आहे, मी गरम गरमच करते, पण तुम्ही करणार तेव्हा पूर्णपणे तवा असा थंड झाला पाहिजे तरच करा, कारण याला खूप चटका लागतो. खूप छान असा टेस्टी होतो, एकदा पहा तुम्ही. इथे पूर्णपणे बघा लसूण आणि मिरचीचा पूर्णपणे पाणी होतोय आणि छान एकदम. तर मी म्हणते तुम्ही आहे ना हा तवा थंडा झाल्यानंतर असा फेरून घेतलं ना तरी एक नंबर लागेल. माझा व्हिडिओ तुम्हाला जरासा जरी आवडला असेल तर एक लाईक करा आणि शेअर करा. आणि इथे लसूण आहे ना हे मोठे मोठे पीसेस ठेवलं ना तरी चालेल, खूप छान असं तोंडामध्ये आपल्या आहे ना क्रिस्पी लागतो आणि जेवणाला पण खूप अशी टेस्ट येते. टोमॅटोचा ठेचा छान असा मॅच झालेला आहे. आता काय करायचं, इथे बघा पूर्णपणे झालेला आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ जरासा जरी आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.